हाय गाईज, आता आम्ही झोक्यावर बसलो आहे आणि आता आम्ही जाणार आहे अ, मंदिरात.
तर आता दिवे आगारला आहे. तुम्ही बघितलं आहे माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये, आम्ही कार जेट्टीने दिवे आगारला आलो होतो. रेयांश येऊ दे.
ती माझ्या टीम मध्ये नाहीये.
मग दिवे आगारला आम्ही आलो आहोत.
तू माझ्या टीम मध्ये आता का आता का मी नाही येणार.
तर तर आता सकाळी आम्ही हरिहरेश्वरला जाणार आहे लवकर आणि हरेश हरिहरेश्वरवरून आल्यावरती मग आम्ही दिवे आगारच्या बीचवरती जाऊ. तर आता हरिहरेश्वरला निघालोय आम्ही. सगळेजण तयार होत आहेत, थोडंसं पेटपूजा चालू आहे, फ्रुट्स खात आहेत आणि मग नंतर ब्रेकफास्ट करू आणि Harihareshwar.
आणि आणि आम्ही दोघांनी एकत्रच मेकअप केले. आणि ऐका ना, आम्ही आहे ना तिकडं बीचला गेल्यावर आम्ही ना खूप सारे शंख पण शोधणार आहे. मला एक सांगा, आपण शंख शोधायला जातो बीचला की पाण्यात खेळायला जातो बीचला? कमेंटला जाऊन सांगा. हा,
ओके, मग कमेंटमध्ये नक्कीच सांगा, शंख शोधायला जातो का बीच वरती पाण्यात खेळायला जातो. चला तर आता हरिहरेश्वरला जाऊया.
हॅलो गाईज, आता आम्ही दिव्यागड वरून निघालोय आणि आता आम्ही Harihareshwar Harihareshwar चाललोय.
बघा रस्ता कसा मस्त आहे, एकदम रस्ता एकदम थंड हवा, थंड सावली.
ड्रायव्हिंग करायला मज्जा येते आणि
थोडस जोरात पण बोल, व्हिडिओ मध्ये आवाज.
आणि मग खालीवरती खालीवरती होते ना तेव्हा
हे बघ इथे व्ह्यू पॉइंट आहे, थांबायचंय का इथे?
तो व्ह्यू पॉइंट.
हे बघ ना कसं मस्त दिसतंय इथे.
आम्ही आता हरिहरेश्वर जा हरिहरेश्वर जाताना हा व्ह्यू पॉइंट दिसला म्हणून आम्ही तो व्हिडिओ काढतोय.
को आता बघ आईला तो बघ बीच बघ किती मस्त मोठा बीच आहे.
हा ते
हा बघ बीच बघ कसा आहे.
किती मोठा आहे बाबा.
हो,
इथं जायचं का?
कोंडिवली गाव बीच आहे, कोंडिवली गावाचं बीच. काय
आपण राईड्स वर बसूया.
आहे
राईड्स नाही केले ते ते राईड्स नाही केलेत आपण. चालेल.
हरिहरेश्वरला पोहोचलोय आता. आता गाडीचे पार्किंग वगैरे करून मंदिराकडे चाललोय.
रायगड जिल्ह्यातील क्षेत्र Harihareshwar हे स्थान दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध आहे. हरिहरेश्वरला भारतातील एक महत्त्वाचं तीर्थस्थान मानलं जातं. Harihareshwar हे गाव ब्रह्मगिरी, विष्णुगिरी, शिवगिरी, पार्वती या चार टेकड्यांच्या कुशीत आहे. गावाच्या उत्तरेकडे हरिहरेश्वराचं देऊळ आहे. या क्षेत्रास भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळाला असल्याचं मानलं जातं. त्यामुळेच याचा संदर्भ देवघर किंवा देवाचे निवासस्थान असाही दिला जातो. श्री Harihareshwar हे देवस्थान पेशव्यांचं कुलदैवत आहे. मंदिर हे फार जुनंच आहे. बांधकामाचा निश्चित कालखंड सांगता येत नाही, परंतु पहिल्या बाजीरावांनी या मंदिराचा जीर्णोद्धार सतराशे तेवीसमध्ये केल्याचे पुरावे आहेत.
ये
याची एक आख्यायिका अशी आहे की बळीराजाकडून तीन पावले भूमी घेताना वामनाने ठेवलेले दुसरे पाऊल हरिहरेश्वरपासून सुरू झाले. दर्शन घेतल्यावर कराव्या लागणाऱ्या प्रदक्षिणेच्या मार्गातून दिसणारा समुद्र आणि तिथले सृष्टी सौंदर्य हे एकतर डोळ्यांचं पारणं फेडून टाकतं.
मंदिराचं दर्शन झालेलं आहे. आता मंदिराच्या दर्शनानंतर मागे प्रदक्षिणा मार्ग आहे, त्या प्रदक्षिणा मार्गाला चाललो आहे. रिया, रेयांश आणि स्पृहा पुढे पळतायत, बाकीचे लोक मागून येत आहेत. प्रदक्षिणा मार्ग असा थोडासा वरती चढतोय टेकडीच्या. हा टेकडीवर चढल्यावरचा व्ह्यू आहे.
आता खाली जायचंय. खाली जायचंय का? वरती येऊन परत जायचं.
हरिहरेश्वरच्या प्रदक्षिणा मार्गामध्ये आलेला हा बघा व्ह्यू.
मम्मी, गुडं काढून जायचंय, गुडं काढून जायचंय.
प्रदक्षिणा मार्ग पूर्ण केलेला आहे. ओहोटी चालू होती थोडीशी, पाणी कमी होतं म्हणून पूर्ण दगडांवरून आम्हाला पूर्ण प्रदक्षिणा मारता आली. जर खूप भरती असेल तर ह्या पूर्ण दगडांवरती इथे पाणी असतं आणि मग तुम्हाला पूर्ण फेरी मारता येत नाही. हे बघा, आता पोहोचलोय आम्ही. मजा आली हरिहरेश्वरला. आता थोडासा पेटपूजा करू, भूक लागली आहे थोडी, साडे अकरा वाजलेत. आणि मग दिवेआगारला परत जाऊ आणि दिवेआगारला संध्याकाळी बीचवरती टाइमपास. हा हरिहरेश्वरचा बीच.
आम्ही हरिहरेश्वरच्या बीचवरती तर नाही जाणार आहे, कारण की आम्ही आता दिवेआगरच्याच बीचवरती संध्याकाळी टाइमपास करू, त्याच्यामुळे आम्ही इथून निघतोय आता.
पप्पा मला पण द्या.
आता इथे नारळ पाणी, लिंबू सरबत, ताक वगैरे प्यायला बसलोय.
पप्पा पप्पा
काय तुला?
आम्ही चणे खातोय. चणे द्या.
आणि मग चणे नंतर काय खाणार आहे?
नंतर मी नारळ पाणी पिणार आहे.
आणि तुम्ही रिया काय पिणार आहे?
नारळ पाणी. नारळ पाणी.
रेयांश?
नारळ पाणी.
हे आला आला नारळ पाणी, जावा.
आम्ही आता नारळ पाणी घेतलं आहे आणि खूप एन्जॉय करतोय. आणि त्या बाजूला पाणी पण आहे आणि बोट पण आहे. आणि आम्ही आता बीचला आणि व्हाईट वाले डक पण ना स्विमिंग करतायत, ते फ्लोट करतायत. आणि तिकडे तुम्हाला ऑरेंज वाला झेंडा पण दिसतो.
कुठे दिसतोय? हा रे हा रे, आता व्हिडिओ मध्ये नाही दिसत आहे, तो लांब आहे खूप.
पण आम्ही आणि आम्ही काल ना होडीत बसलेलो आणि होडीमध्ये ना कार पण नेली आणि ना फिशेस बघितले आणि खूप मजा आली. हा, मला जेली फिश पण दिसली. आज संध्याकाळी बघा आज पाच साडे सात पाच ला आम्ही बीचला जाणार आणि खूप मजा करणार. आम्ही.
तर मस्त दोन तास टाइमपास केलेला आहे हरिहरेश्वरवरती. देवाचं दर्शन घेतलेलं आहे, प्रदक्षिणा मारलेली आहे आणि हा बीचचा व्ह्यू आहे माझ्या मागे. तर आता थोडेसे थंड होत आहेत, चहा पाणी म्हणजे सरबत वगैरे पितोय आम्ही आणि मग आता इथून निघू आम्ही आणि संध्याकाळी दिवेआगारचा बीच. तर पुढचा व्हिडिओ बघा दिवेआगारच्या बीचसाठी. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनचे घंटा वाजवा. Thank you.